्ट अकॉन्ट्रंट ऑफ इंडिया वेस्ट इंडिया रिजनल कौन्सिलचा सेक्रेटरी आहे उद्या इन्स्टिट्यूट ऑफ कॉस्ट अकाउंट्रंट्स ऑफ इंडिया आणि ग्लोबल केपेबिलिटी कॉन्क्लेव असं एक समिट ऑर्गनाईज केले आहे ज्याच्यामध्ये जी सी सी जे आहेत भारत महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली पुण्यात आणि मुंबईत जे ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स आहेत त्यांचे हेड एच आर हेड आणि फायनान्स हेड किंवा त्यांचे सगळे हेड जे आहेत त्यांना आपण एकत्रित करतो आहे त्याच्याशिवाय वेगवेगळ्या कंपन्यांचे डायरेक्टर फायनान्स एच आर हेड यांचं पण आपण एकत्रीकरण करतो आहे हे उद्या संध्याकाळी चार ते आठ असा हा प्रोग्राम हॉटेल विवाहता हिंजवडीमध्ये आहे जिथे आपण इन्स्टिट्यूट ऑफ आप कॉस्ट अकाऊंटंट्स ऑफ इंडियाबद्दलची त्यांना माहिती आणि कॉस्ट अकाउंटंट्सच्या स्किल्स आणि त्यांची अवेलेबिलिटी प्लस जे काही कॉस्ट अकाउंटंट त्यांना जर असं काही वाटत असेल की कॉस्ट अकाउंटंट आर व्हेरी रे, रे, मच रिक्वायर्ड एखाद्या स्किलमध्ये त्यांना जास्त गरज आहे सो ती स्किल अपग्रेडेशनसाठी पण आम्ही प्रयत्न करू सो असे एक सबमिट आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः दीडशे ते दोनशे प्रोफेशनल्स जे आहेत ते येणं अपेक्षित आहे काय नक्की रोल काय हे केपेबिलिटी बिल्डिंग ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स हे आता भारतामध्ये एक जसं आय टी इंडस्ट्रीचा जसं आय टी इंडस्ट्रीचा ग्रोथ झाला आपला दोन हजार सालापासून सो नेक्स्ट इंडस्ट्री इज ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स सो ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स जे आहेत हे आर एन डी फायनान्स किंवा अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सेटअप होऊ शकतात आणि ज्याचा रोल आहे की सेंट्रलाइज प्रोसेसिंग सगळी जी भारतातून होणार आहे सो वेगवेगळ्या कंपन्यांची आपण एका लेमन बॅस म्हटलं बॅक ऑफिसेस किंवा सेंट्रलाइज शेअर सर्व्हिसेस जे आहेत ते ऑपरेट होणार आहे सो तिथे डेफिनेटली फायनान्स प्रोफेशनलची आणि कॉस्टिंग कॉस्ट अकाउंटन्सी ही गरज आहे कारण की कॉस्ट अकाउंटंट हा फक्त लेजर्स किंवा डेबिट क्रेडिट एंट्री बघत नाही सो प्रोडक्शनची पूर्ण प्रोसेस बघतो आणि वेगवेगळ्या वे विषयांमध्ये तो एक्सपर्ट असतो सो कॉस्ट अकाउंटंटला तिथे बऱ्यापैकी स्कोप आहे असं आमच्या संस्थेचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठीच हा आपण सगळ्यात पहिला जो इव्हेंट आहे तो पुण्यात ऑर्गनाईज करतो आहे त्याच्यानंतर भारतामध्ये वेगवेगळ्या वे सिटीमध्ये बेंगळुरू असेल हैदराबाद असेल दिल्ली असेल इथे पण ग्लोबल कॅपबिलिटी सेंटर्सचे समिट आपण ऑर्गनाईज करणार आहोत युवकांसाठी आय सी एम आयकडनं काय संदेश राहणार आहे ह्या सेक्टरमध्ये काम करण्यासाठी उत्सुक जे असतील त्यांच्यासाठी काय संदेश राहणार आय सी एम आयकडून एवढा संदेश असेल की तुम्ही आमच्या संस्थेमध्ये आमच्या कोर्सला ॲडमिशन घेऊन कॉस्ट अकाउंटंट बना एकदा कॉस्ट अकाउंटंट आपण झाला तर स्काय इज द लिमिट आणि वेगवेगळ्या मध्ये नॉट ओनली ग्लोबल कॅपॅबिलिटी सेक्टर्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आय टी झालं प्रोडक्शन झालं एरिया सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांना अपॉर्च्युनिटीज भरपूर थँक्यू